नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला या चॅनलवरच्या कथा आवडत असतील तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. कथा कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला सांगा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची कथा. समयाचं महत्त्व. आयुष्य आपल्याला दररोज चोवीस तासांचा खजिना देतं. फरक एवढाच असतो की कोणी त्याचा योग्य उपयोग करतो तर कोणी तो वाया घालवतो. एका गावात रोहन नावाचा एक मुलगा राहत होता. रोहन हुशार होता, पण त्याला काम पुढे ढकलण्याची वाईट सवय होती. त्याची आई म्हणायची, रोहन शेतात मदत कर, तर रोहन म्हणायचा, आत्ता नाही आई, संध्याकाळी करतो. वडील म्हणायचे, बेटा अभ्यास सुरू कर, परीक्षा जवळ आली आहे. तर रोहन उत्तर द्यायचा, अजून वेळ आहे बाबा, उद्यापासून सुरू करतो. आणि हे उद्या कधीच येत नसे. एकदा गावात एक महान ज्ञानी बाबा आले. त्यांनी गावातील मुलांना बोलवलं आणि म्हणाले, मुलांनो, माझ्याकडे एक जादूची घड्याळे आहे. जो या घड्याळाचा योग्य वापर करेल तो आयुष्यात कधीही अपयशी होणार नाही. सर्व मुले आश्चर्यचकित झाली. त्यांनी सर्व मुलांना घड्याळे दिली. रोहन पुढे गेला आणि घड्याळ मागितलं. बाबा हसले आणि म्हणाले, घे बाळा, पण लक्षात ठेव, घड्याळ जादू तेव्हाच करेल जेव्हा तू प्रत्येक क्षणाचा योग्य वापर करशील. रोहन खूप खुश झाला, पण त्याची तीच जुनी सवय. त्याने मनाशी म्हटलं, आता वेळ आहेच, उद्यापासून वापरतो. असे अनेक दिवस गेले, महिने गेले, वर्ष सरली, पण रोहन बदलला नाही. घड्याळ कपाटात धूळ खात पडून राहिले. दरम्यान रोहनचे मित्र पुढे गेले. कोणी शहरात नोकरी मिळवली तर कोणी आपला व्यवसाय सुरू केला, पण रोहन तो तसाच रिकामा, दिशाहीन राहिला. एक दिवस तो उदास होऊन बसला होता. त्याची आई कपाट उघडते आणि ती घड्याळ बाहेर काढते. आई हळू आवाजात म्हणाली, बाळा, हे घड्याळ नाही, तुझ्या आयुष्याचा वेळ आहे जो तू स्वतःच वाया घालवला. रोहनच्या डोळ्यात पाणी आलं. तो विचार करू लागला, काश मी वेळेची किंमत आधीच समजली असती. मित्रांनो, वेळ हा जगातला सगळ्यात मोठा खजिना आहे. पैसा गेला तर परत मिळू शकतो, सामान हरवलं तर विकत आणता येतं, पण वेळ एकदा निघून गेला तर कधीच परत येत नाही. म्हणून काम कधीही उद्यावर ढकलू नका. प्रत्येक क्षणाचं सोनं करा, कारण उद्या घडतो आजच्या कामामुळे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि मनोरंजक कथेसोबत. तोपर्यंत नमस्कार.